सीट कसली सेफ घेऊन बसता? देश सेफ नाही, महाराष्ट्र सेफ नाही. तुम्हाला सेफ सांगावं लागतं ना, याचा अर्थ तुमचं सरकार अपयशी आहे. का तुम्हाला सांगावं लागते? एक आहे तो सेफ आहे, मग आम्ही काय एक नाही का? हा, तुम्हाला सांगावं लागतं. मग तुम्ही राज्यकर्ते म्हणून काय करताय? ते राज्यकर्ते म्हणून तुम्ही अपयश आलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला सांगावं लागतं. सेफ बीप काही नाही. पार्सल आली ती पार्सल बोरिवलीकरांनी सहन केली. आता हे पार्सल बरोबर पार्ल्यात परत जाणार आणि आमचं पार्सल विधानसभेत जाणार.
बोरिवलीमध्ये ही चर्चा नेहमीच असते की स्थानिक उमेदवार हवा की तुम्हाला उपरा उमेदवार हवा, या गोष्टीकडे तुम्ही कशाकडे पाहता?
मुळात भाजपचा का भाजपला उमेदवारच नाही, हेच तर त्यांचा कमकुवत पक्ष आहे तो लक्षात ठेवा. त्यांना उमेदवार सापडत नाही हो स्थानिक, याच्यातच सगळं आलं. आणि आमच्याकडे एक सज्जन उमेदवार दिला आम्ही मस्त.
तर स्थानिक उमेदवार नाही म्हणून अ, संजय भोसले यांना अ, फायदा होणार आहे का?
फायदा तोटा का विचार करता हो? चांगला वाईट असा विचार करा ना. चांगलं काय, स्थानिक असावा की बाहेरचा असावा? स्थानिक असला तर चांगला ना. मग तुम्हाला स्थानिक चांगला उमेदवार दिलाय, सज्जन माणूस दिला, त्याला निवडून आणा. मशाल लक्षात ठेवा बरं का.
अ, संजय भोसले प्रत्याशी आहे, काय सांगता?
संजय भोसलेजी हे आमचं एक अत्यंत निष्ठावंत, प्रामाणिक, समंजस, खूप शांतताप्रिय आणि लोकांशी अत्यंत चांगल्या पद्धतीने जुळून घेणारा, संघटन कौशल्य असणारा असा कार्यकर्ता आहे आणि एका सामान्य शिवसैनिकाला माननीय उद्धव साहेबांनी संधी दिलेली आहे आणि पहिल्यांदा शिवसेना बोरिवली विधानसभेत लढते आहे. ज्या पद्धतीने गोपाळ शेट्टी आणि भाजपामध्ये ज्या पद्धतीने एक फूट पडलेली कुठेतरी दिसते आणि मतदारांमध्ये एक एक राग आहे की वारंवार त्यांना गृहीत धरलं जातं, कुठलाही उमेदवार आणून इथे दिला जातो आणि त्यांना निवडून दिल्यानंतर पाच वर्ष त्यांना शोधत राहायचं काम मतदार करतात. या सगळ्या कारणांचा जर आपण विचार केला तर नक्कीच यावेळेला शिवसेनेचे संजय वामन भोसले यांना प्रचंड मतांनी इकडचा मतदार निवडून देईल याची खात्री वाटते.
प्रतिक्रिया कशी होती?
नक्कीच मी स्थानिक उमेदवार आहे म्हणून मला बोरिवलीकरांचा खूप प्र- प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि आज अरविंदजी सावंत आले, त्याच्यामुळे आपल्या देशाच्या महाराष्ट्राच्या बद्दल त्यांनी जी आमची भूमिका आहे ती मांडली आहे, ती आपल्या बोरिवलीकरांना सगळ्यांना मान्य आहे असं मी गृहीत धरतो आणि नक्कीच माझ्या विजयाचा आज नांदी इथूनपासून सुरुवात झाली, आज जाहीर सभेपासून.
दक्षिण मुंबई खासदार जेव्हा अरविंद सावंत आले तेव्हा त्यांनी मशाल पेटवली का, ही विजयाची नांदी म्हणायची?
नक्कीच नक्कीच ही विजयाची नांदीच आहे. मशाल महाराजांच्या समोर पेटलेली आणि जो मुंबईची बोरिवलीकरांचा एक मगाशी पण जे आमच्या अरविंदजींना सावंतांना प्रश्न विचारला, हा एक बालेकिल्ला आहे, पण हा बालेकिल्ला नाही, कारण बालेकिल्ला असता त्यांना पाच पाच वर्षांनी उमेदवार मिळत नाहीये. नवीन नवीन बाहेरचा उमेदवार आणायला स्थानिक उमेदवार मिळत नाही आणि आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी एक स्थानिक आणि एक सामान्य शिवसैनिकाला ही जबाबदारी दिली, उमेदवारी दिली. नक्कीच मी माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मनापासून धन्यवाद.
साहेब, स्थानिक उमेदवार म्हणून तुम्ही कोणते कोणते बोरिवलीचे प्रश्न आहेत ज्याला तेवीस तारखेनंतर प्राधान्य देणार आहात?
मी आपल्या बोरिवलीकरांच्या जे मुख्य समीक्षा आहे, ट्रा ट्रॅफिकचा एक मुद्दा आहे. आपल्या ह्या म्हाडाच्या वसाहती चारकोप गोराई ही M H B colony आहे, तिथे म्हाडाचे वसाहतीमध्ये खूप प्रश्न आहेत. पुनर्विकासाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. परत गोराई गावामध्ये गेलं तर तिथे पाण्याचा आहे, आरोग्य हॉस्पिटल नाही आहेत. तुम्ही जर माझा थोडा वॉर्ड एक ईस्टला येतोय, तर तिथे मी लोकांकडनं ऐकलं की जे दो पाच पाच वर्षांनी आमदार बदलत असल्यामुळे तिथे त्यांच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष देत नाही. तर माझा हा मी स्थानिक असल्यामुळे नक्कीच मी त्यांचे जे एस आर एच असेल किंवा तिथे ट्रॅफिक जाम होतोय तर आणि फेरीवाल्यांचा एक प्रश्न, हे मी मुख्य मुद्दे आहेत जे बोरिवलीकरांचे, ते मी सोडवण्याचा प्रयत्न करणार.
धन्यवाद साहेब.